नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो यावर्षी शासकीय रेखाकला परीक्षा म्हणजेच एलिमेंटरी व इंटरमिजिएट ग्रेड चित्रकला परीक्षा दोन हजार चोवीस या कधी होणार आहेत आणि त्यांचा वेळापत्रक काय असेल याविषयी आपण आज या व्हिडिओमध्ये माहिती जाणून घेणार आहोत. संपूर्ण परीक्षेचं शेड्यूल मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, तेव्हा काळजीपूर्वक तुम्ही हा व्हिडिओ पहा आणि परीक्षांच्या ज्या वेळा आहेत ते तुम्ही लिहून घ्या. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्य कला संचालनालयाने या ठिकाणी सोळा सात दोन हजार चोवीस रोजी या परीक्षेसंदर्भामध्ये एक परिपत्रक काढलेलं आहे, ते तुम्ही या स्क्रीनवरती पाहू शकता. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपण एलिमेंटरी परीक्षेविषयी माहिती घेऊया. सर्वप्रथम एलिमेंटरी परीक्षेविषयी आपण जाणून घेऊया. एलिमेंटरी परीक्षा ही पंचवीस आणि सव्वीस सप्टेंबर रोजी होत आहे. पंचवीस सप्टेंबर रोजी पहिला पेपर असेल वस्तुचित्र ऑब्जेक्ट ड्रॉइंग आणि त्या परीक्षेचा जो वेळ आहे पेपरचा तो सकाळी साडेदहा ते दुपारी एक असा एकूण अडीच तासाचा पेपर असेल. त्याच दिवशी दुपारच्या सत्रामध्ये दुसरा पेपर होईल स्मरणचित्र मेमरी ड्रॉइंग आणि त्याचा वेळ आहे दुपारी दोन ते चार, एकूण दोन तासाचा हा पेपर असेल. तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता. त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे गुरुवार दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी तिसरा पेपर असेल संकल्पचित्र नक्षीकाम डिझाईन. हा पेपर सकाळी साडेदहा ते दुपारी एक, एकूण अडीच तासाचा वेळ आहे. त्यानंतर शेवटचा चौथा पेपर आहे कर्तव्य भूमिती व अक्षरलेखन, दुपारी दोन ते चार, एकूण दोन तासाचा वेळ आहे. अशा प्रकारे हा एलिमेंटरी परीक्षेचा टाइम टेबल आपण पाहिलेला आहे. आता इंटरमिजिएटच्या विद्यार्थ्यांसाठी इंटरमिजिएट परीक्षेचा टाइम टेबल पाहूया. तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता. इंटरमिजिएट परीक्षा ही सत्तावीस आणि अठ्ठावीस सप्टेंबर रोजी होत आहे. तर शुक्रवार दिनांक सत्तावीस सप्टेंबर रोजी पहिला पेपर असेल स्थिरचित्र स्टील लाईफ, सकाळी साडेदहा ते दुपारी दीडपर्यंत, एकूण तीन तासाचा वेळ आहे. त्यानंतर त्याच दिवशी दुपारच्या सत्रामध्ये स्मरणचित्र मेमरी ड्रॉइंग हा पेपर होईल आणि त्याचा वेळ आहे अडीच ते साडेचार, एकूण दोन तासाचा वेळ आहे. त्यानंतर शनिवार दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर रोजी तिसरा पेपर असेल संकल्पचित्र नक्षीकाम डिझाईन. हा पेपर सकाळी साडेदहा ते दीड, एकूण तीन तासाचा वेळ आहे. त्यानंतर दुपारच्या सत्रामध्ये कर्तव्य भूमिती, घनभूमिती व अक्षरलेखन हा पेपर दुपारी अडीच ते साडेपाच, एकूण तीन तासाचा वेळ या पेपरसाठी आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, आपण एलिमेंटरी व इंटरमिजिएट या दोन्ही परीक्षांचा टाइम टेबल पाहिलेला आहे. आता आपण या परीक्षांची नोंदणी कधी आणि केव्हा होणार आहे याविषयी माहिती जाणून घेऊया. नाव नोंदणी आपल्याला ऑनलाईन पद्धतीने करायची आहे. एलिमेंटरी व इंटरमिजिएटमध्ये प्रविष्ट होणाऱ्या विद्यार्थ्यांची ऑनलाईन पद्धतीने नाव नोंदणी करायची असल्यामुळे तुम्ही तुमच्या संबंधित शिक्षक, मुख्याध्यापक यांच्याकडे नाव नोंदणी करू शकता आणि त्या नाव नोंदणीचा दिनांक आहे पाच ऑगस्ट ते एकतीस ऑगस्ट या दरम्यान तुम्हाला आपले जे नावं आहेत ते आपल्या संबंधित शिक्षकाकडे द्यायचे आहेत. फीस संदर्भामध्ये आणखीन काही शेड्यूल आलेलं नाही. फीस नेमकी दोन्ही परीक्षांसाठी किती आहे त्याविषयीचा जो जी आर आल्यानंतर मी तुम्हाला लगेच अपडेट करणार आहे. तर मित्रांनो, आता तुमच्या लक्षात आलं असेल की ही परीक्षा कधी होणार आहे, त्याचा टाइम टेबल आपण पाहिलेला आहे. तर आपल्याला या परीक्षांचा सराव आता करायचा आहे. दोन्ही परीक्षांचा सराव करण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलवरती सर्व व्हिडिओ प्रत्येक विषयाचे अपलोड केलेलेच आहेत. तेव्हा तुम्ही ते व्हिडिओ पाहून तशा प्रकारे घरी नियमित सराव करणं गरजेचं आहे, कारण आपल्याकडे वेळ फार कमी आहे. दोन महिने राहिलेले आहेत आणि दोन महिन्यामध्ये रविवार येतात, त्यानंतर काही सणवार आलेले आहेत, त्यामुळे बऱ्याचशा सुट्ट्या येणार आहेत. तेव्हा तुम्ही नियमित घरी दररोज किमान दोन तीन तास या परीक्षांसाठी द्या, प्रॅक्टिस करा, जेणेकरून तुम्हाला परीक्षेमध्ये चांगला ग्रेड मिळणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला काही अडचण आल्यास मला तुम्ही फोन करून विचारू शकता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा, कारण या चॅनलवरती एलिमेंटरी व इंटरमिजिएट परीक्षा संदर्भामध्ये नियमित मार्गदर्शन केले जाते. तेव्हा चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढील भागामध्ये. धन्यवाद.